नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हिवाळा आला की आपली त्वचा जी आहे ती कोरडी पडते. मग काही जणांचे ओठ फाटतात, चेहऱ्यावरची त्वचा कोरडी पडते, थोडंसं असं केलं की पांढरी रेस उठते, हातावर पायावर जी त्वचा असते ती पूर्णपणे पांढरी पडते, म्हणजे ती कोरडी पडते आणि असं सहज जरी केलं तरी ते पांढरं दिसतं आणि अत्यंत घाणेरडं दिसतं ते. मग याच्यासाठी काय करतो, आपल्या पायाच्या टाचा सुद्धा फाटतात, पायाच्या टाचा सुद्धा भेगा पडतात आणि मग याच्यासाठी ओठासाठी वेगळं मॉइश्चरायझर, चेहऱ्यासाठी वेगळं, शरीरासाठी वेगळं, हातासाठी, पायासाठी, पायाच्या टाचासाठी वेगळं, अशा वेगवेगळ्या प्रकारचं मॉइश्चरायझर आपण वापरतो. ओठासाठी लावलं तर ते तोंडामध्ये जाण्याची शक्यता असते. आणि हे सगळं करूनही याचे ड्रॉबॅक्स पण असतात. जर तुम्ही चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावलं तर ऐंशी टक्के लोकांना काय होतं की चेहऱ्यावर पिंपल्स यायला लागतात, मुरमाचे फोड यायला लागतात. तर मॉइश्चरायझरचा हा पण एक तोटा असतो. तर मी आज तुम्हाला असा उपाय सांगणार आहे, तो उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मॉइश्चरायझर लावायची गरज नाही. एकच उपायाने तुमच्या शरीरावरचे सगळ्या प्रकारचे रॅशेस जे असतील, तुमचे हात कोरडे पडले असतील, पायाची त्वचा कोरडी पडली असेल, ओठ फाटलेले असतील किंवा चेहऱ्यावरची त्वचा तुमची कोरडी पडलेली असेल, नॅचरली पूर्णपणे नैसर्गिकरित्या ती पूर्णपणे दुरुस्त होईल, तेही अगदी दोन दिवसामध्ये. दोन दिवसामध्ये तुमचे ओठ पूर्णपणे मुलायम होतील, त्वचा तुमची आतून एकदम मुलायम होईल आणि त्यामुळे ती कोरडी पडणार नाही. मॉइश्चरायझर लावल्यावरती बाहेरून आपण मॉइश्चरायझर लावतो, दोन दिवसांनी बंद केलं का परत आपले हात तसेच कोरडे पडतात, त्वचा कोरडी पडते, पांढरे रॅशेस उठतात. तर याच्यासाठी अत्यंत सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं आहे, खोबरेल तेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला खोबरेल तेलाचा सात दिवस वापर करावा लागतो. आणि जर तुम्हाला क्विक रिझल्ट पाहिजे असेल अगदी दोन दिवसामध्ये क्रीमपेक्षाही फास्ट, तर तुम्ही काय करायचं, तिळाचं तेल घ्यायचंय. तिळाचं तेल तुमच्याकडे सगळ्या किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतं. अगदी थोडंसं जरी आणलं तरी सगळ्या घरांना तुमच्या पुरेल अशा पद्धतीनं ती आपल्याला वापरता येत नाही. तर उपाय असा करायचा आहे, रात्री झोपताना काय करायचं, आपल्या हातावर जे आहे ते तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर खोबरेल तेलही वापरू शकता, खोबरेल तेलाचाही फरक आपल्याला लगेच पडतो. तर हातावर आपल्या थोडंसं खोबरेल तेल घ्यायचंय किंवा तिळाचं तेल घ्यायचंय आणि झोपताना आपल्या नाभीमध्ये म्हणजे बेंबीमध्ये एक थेंबर तेल टाकायचं किंवा आपण तेलाचं जे बोट लावले ते आपल्या बेंबीमध्ये फिरवायचे. यामुळं काय होतं, तिळाचं तेल लावलं तर दोनच दिवसामध्ये तुमची सगळी त्वचा आतून एकदम मॉइश्चराईज होते, ओठ फाटलेले दुरुस्त होतात, चेहऱ्यावरची त्वचा तुमची पूर्णपणे कोरडी पडलेली मुलायम होते आणि कुठल्याही प्रकारचे तुमच्या चेहऱ्यावर मुरूम किंवा पिंपल्स येत नाहीत. जे मॉइश्चरायझर लावल्यावर येण्याची शक्यता असते ती येत नाही. आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर हातावरची त्वचा दोन दिवस तुम्ही बंद केलं का परत पांढरी होते. ती समस्या तुम्हाला नाभीमध्ये तिळाचं तेल किंवा खोबरेल तेल जर तुम्ही झोपताना टाकलं एक दोन थेंब किंवा बोट जरी लावलं तरी तुमचं कधीही ओठ फाटत नाही, त्वचा कोरडी पडत नाही, टाचाला भेगा जात नाही.
हे अत्यंत सोपं आहे आणि लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत सगळ्यांना करता येतं. कितीही थंडी पडू द्या, तुमची त्वचा फाटणार नाही, कोरडी पडणार नाही, पायाला भेगा पडणार नाहीत, ओठही फाटणार नाहीत. स्वस्तामध्ये मस्त करता येणारा हा उपाय आहे. क्रीम मॉइश्चरायझर घ्यायला गेले तर तुमचे खूप सारे पैसे खर्च होतात. हा अगदी सहजरित्या करता येणार आहे. तीळ तेल असेल तर तुम्ही दोन तीन दिवस करा, तुमची त्वचा नंतर फाटणार नाही. खोबरेल तेल असेल तर तुम्ही हे डेली सुद्धा करू शकता. तुमचं सगळ्या अंगाला जे आपण मॉइश्चरायझर क्रीम वगैरे लावतो ते लावायचं पण वाचतं आणि त्वचा कोरडी पडणं पूर्णपणे थांबून जातं. आमची आजी म्हणते की बेंबीला लावा तेलाचं बोट, फाटणार नाही तुमचे कधीच ओठ. आणि हे अत्यंत सत्य आहे, आम्ही तेच करतो. तर तुम्हीही हा उपाय करून बघा, तुमच्या चेहऱ्यावर कधीही तुमची त्वचा कोरडी पडणार नाही, अंगावरची त्वचा कधी कोरडी पडणार नाही. तर हा उपाय अवश्य करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.